नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत नथ डिझाईन, जी की जशी साडीवरती डिझाईन आहे आपण तशीच बनवतोय. त्यासाठी ला काय काय टिप्स लागणार आहे, डिझाईन ट्रेस कशी करायची, साडीवरची नथ ट्रेस केल्यानंतर त्याच्यावरती मटेरियल कसं यूज करायचं, म्हणजे सेम टू सेम साडीवर जशी आहे तशीच दिसायला पाहिजे, यासाठी हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु वेळ न घालवता व्हिडिओ पहा आणि पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की तुम्हाला पण कसं बनवायचं आहे, म्हणजे डिझाईन वगैरे मटेरियल कोणतं यूज झालेलं आहे हे सगळं सांगितलेलं आहे. तर चला मग सुरू करूया. आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अजून अजून असेच भारी भारी व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि तुम्ही जर वर्क करताय किंवा वर्क करून हवं आहे तर लास्टला स्क्रीनवरती नंबर देत असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असेल, तिथून तुमची ऑर्डर पण मला देऊ शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते, कुणी आसपास असेल तर येऊन भेटू पण शकता. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि प्रत्येक व्हिडिओ पाहायचा असेल, मिस करायचा नसेल तर साईडला दिलेला बेल आयकॉन दाबा, म्हणजे कोणताच आपला व्हिडिओ मिस होणार नाही. चला मग सुरू करूया. तर इथं मी सांगते तुम्हाला सर्वप्रथम प्रथम की डिझाईन ट्रेस कशी करायची. तर इथं बघू शकता मी पेपर कॉपी ॲप घेतलेला आहे. जो साडीचा नथचा डिझाईनचा फोटो होता तर तो त्या कस्टमरने मला पाठवलेला होता. सेम अशीच नथ बनवायची आपल्याला, त्यासाठी मी हे paper copy app app open केलं. त्यामध्ये आपलं ज्याला जो फोटो घ्या डिझाईन बनवायची तो सिलेक्ट केला. इथं बघू शकता मी तुम्हाला झूम करून दाखवते, तुम्हाला किती छोटा किती मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करून घ्यायची. आणि त्यानंतर सगळ्यात खाली तुम्हाला तिथे लॉकचं ऑप्शन दिसत असेल त्यावर टच करायचं आहे. म्हणजे त्यानंतर लॉक एकदा फोटो केला की तुम्ही कितीही हलवला तरी तो हलवत नाही. आणि त्यानंतर मग जो आपलं रिंगला कापड लावलेलं असतं त्याच्या खालून मोबाईल धरायचा आणि वरती पेन्सिलनं किंवा पेनानं मार्क करून घ्यायचं, ते इझिली दिसतं. परंतु मी इथं तुम्हाला का दाखवलं नाही याचं कारण म्हणजे माझ्याकडे डबल मोबाईल नाही आहे आणि घरी मी एकटीच असते, त्यामुळे शूट घ्यायला कोणीच नसतं, मग त्यामुळं मला ती क्लिप दाखवता आली नाही, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी तुम्हा सगळ्यांना. आणि सिम्पल आहे, फक्त खालून मोबाईल धरायचा, तो उजेड चमकतो आणि त्यानंतर मग डिझाईन फक्त पेन्सिलनं, व्हाईट पेन्सिलनं किंवा पेनानं पण काढू शकता. तर माझ्याकडे इथं व्हाईट पेन्सिल व्यवस्थित होत नव्हतं, त्यामुळे मी पेनानं काढलेली आहे. तुम्ही कशानं पण काढून घ्यायची आहे, चालेल. तर इथं बघू शकता जशी डिझाईन अशी आहे त्यानुसारच आपण इथं हे करणार आहोत. तर डिझाईनमध्ये जसं होतं तसंच मी इथं कुंदन घेतले आहेत गुलाबी कलरचे आणि ते मी इथं चिटकून दिलेले आहेत. आपण स्लीव्हचं क जे बॉर्डर वर्क करणार आहोत त्याच्या अगोदर म्हणजे ते व्यवस्थित चिकटले जातील, कारण की आपल्याला त्याच्या साईडनं जरदोजी वर्क करायचं आहे, म्हणजे ते हलणार नाहीत यासाठी. आणि इथं मा मी माझ्या ब्लाऊजची जशी मार्किंग करून घेतलेली आहे त्यानुसार मी इथं मेजरमेंटनुसार चेन स्टिच देऊन घेतला. तुमचा दंडघेर कितीचा आहे, तुम्ही शिलाई मार्जिनमध्ये किती सोडता, हे सगळं तुम्ही तुमच्या याने सोडून द्यायचे. किंवा तुम्हाला जर नसेल माहिती मला कमेंट करून सांगा, मी त्यावरती पण व्हिडिओ बनवेल. परंतु प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळं सांगायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी ते सांगत नाही आहे. त्यानंतर इथं बघू शकता, इथं मी घेतलेली आहे स्टोन चेन. ही पण मी मेजरमेंटनुसार मोजून घेतली, म्हणजे आपल्याला किती लागते ती. आणि त्यानंतर हा बी सेवन हंड्रेड हंड्रेड ग्लू घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ग्लू तो तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर या प्रकारे चिटकून दिलेली आहे. तर मी काय ज्यावेळेस स्टोन चेन चिटकवते त्यावेळेस तिला काय स्टिचेस वगैरे घेत बसत नाही, जशी स्टोन चेन आहे अगदी तशी चिटकून देते फॅब्रिक ग्लूनं आणि ती व्यवस्थितरित्या बसते, ती निघत वगैरे काहीच नाही. तुम्हाला जर याच्यावरची चे थोडे थोडे धाग्याने इकून तिकून चेन स्टिच द्यायचे असतील तर तुम्ही देऊ शकता, मी देत नाही, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. त्यानंतर इथं बघू शकता, इथं परत मी शुगर बीट्सची लाईन देऊन घेते. सेम टू सेम जशी पहिली दिलेली आहे ना तशीच आपण दुसरी पण लाईन शुगर बीटची देऊन घेतो एकदम त्याच्या चिटकून शेजारी. आणि त्यानंतर मग पुढचं वर्क सुरू करतोय. तर या प्रकारे मी सुईमध्ये निडल्समध्ये शुगर बीट्स वगैरे भरत असते. तर हे परिसो ब्रँडचे शुगर बीट्स आहेत, खूप जणी विचारतात आणि तुम्हाला यासाठी व्हिडिओ सगळा पाहायचा आहे, स्किप नाही करायचं, कारण मी प्रत्येक वेळेस सगळं सांगत असते त्यासाठी. तर त्यानंतर हे बघू शकता, हे असे त्रिकोणी आकाराचे स्टोन घेतलेले आहेत. आमच्या इकडे याला फिटिंगचे स्टोन म्हणतात, काही ठिकाणी याला पत्रा स्टोन म्हणत म्हणतात, काही ठिकाणी अजून वेगळे नावं असतील, एरियानुसार नावं पण बदलतात. तर इथं मी या प्रकारे स्टोन चिटकून घेते, खाली शुगर बीट्सला चिटकवतीये, पण दोन त्रिकोण स्टोनच्या मध्ये एवढं अंतर ठेवलं आहे की तिथे एक शुगर बीट्स बसेल, फक्त एक शुगर बीट्स बसणार आहे एवढंच अंतर आहे. मोजून वगैरे काहीही घेतलेलं नाही आहे, अंदाजेच घेतलेला आहे. आणि या प्रकारेच पूर्ण जिथपर्यंत आपला दंडघेरा आहे, जिथपर्यंत आपला वर्क करायचे तिथपर्यंत अशा प्रकारे चिटकून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर याला मी शुगर बीट्सनं आउटलाईन देऊन घेते अशा प्रकारे. तर इथं बघू शकता बरोबर मधी जो आहे ना तर तो आपला एकच शुगर बीट्स बसतोय. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, एवढंच अंतर सोडायचं आहे की जेवे एकच शुगर बीट्स तिथे बसला पाहिजे, म्हणजे सगळं इक्वल दिसलं पाहिजे, कुठे असं कमी जास्त कमी जास्त दिसलं नाही पाहिजे. ई काय मेजरमेंट वगैरे घेऊन केलेलं नाही आहे, अंदाजे स्टोन चिटकवलेले आहे. दरवेळेस मी तुम्हाला मेजरमेंट घेऊन सांगत असते, पण इथं गरज नाही, कारण आपल्याला पाहिलं की लगेच कळतं की, की किती शुगर बीट्स बसतील मध्ये म्हणून. तर इथं बघू शकता माझा प्रत्येकाला एक एक बसलेला आहे. आणि आता हे असं त्रिकोणी आउटलाईन जी आहे ना प्रत्येक पत्रा स्टोनला तुम्हाला सगळ्या याला देऊन घ्यायची आहे. ज लास्टपर्यंत जिथपर्यंत आपली बॉर्डर आहे ना तिथपर्यंत अशी अशा प्रकारे तुम्हाला पत्रा स्टोनला ही शुगर बीटची आउटलाईन जी आहे तर ती देऊन घ्यायची आहे. आता व्हिडिओ थोडा थोडा दाखवते मी तुम्हाला, कारण की आपल्याला परत नथ डिझाईन पाहायची आणि नथ डिझाईन आपली जी आहे तर ती मेन आहे त्यासाठी. तर त्यानंतर इथं बघू शकता मी तीन एम एमचे मणी घेतलेले आहेत आणि एक शुगर बीट्स, ती एक तीन एम एमचा मणी किंवा तीन नंबरचा पण म्हणू शकता, तो मणी घेतलेला आहे आणि एक शुगर बीट्स अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतलं आहे. आणि आता त्यानंतर इथं बघू शकता मी बरोबर असं टाकून देते. तर इथं मी काय केलं आहे, मी ज्या साईडला बसली ना त्याच्या विरुद्ध साईडला मी टाकत जाते. इथं तुम्हाला दिसत असेल माझ्या पुढच्या साईडला मी टाकत जाते आणि तो जो पुढचा डबल स्टिच घेऊन धागा उरतोय तर तो पाठीमागं घेऊन येते आणि त्या मण्यांमध्ये फक्त गुंतून देते. तर तुम्हाला पण असंच करायचं आहे, तुम्ही ज्या साईडला डायरेक्शनला बसता ना त्याच्या विरुद्ध साईडला मणी टाकायचा आहे, जेणेकरून तो धागा ज्यावेळेस आपण त्याच्यात गुंतवायला पाठीमागं घेतो तर तो व्यवस्थितरित्या गुंतला जातो. आपण जर आपल्याकडून बसून म्हणजे समोरच्या साईडला जर टाकत असलो ना तर तो धागा व्यवस्थितरित्या गुंतला जात नाही, मग आपल्याला गाठ मारावं लागते प्रत्येक वेळेस. त्यासाठी गाठ नाही मारायची नसेल मारायची तर ही ट्रिक यूज करू शकता. आणि तुम्हाला पाहिल्यानंतर मी सांगण्यापेक्षा पटकन लक्षात आला असेल. आता इथं बघू शकता हे स्टोन चिटकवले होते, हे हा ग्लू सुकू सुकलेला आहे तोपर्यंत आपला. आणि आता इथं घेतलेली आहे जरदोजी. तर जरदोजी काय ब्रँड वगैरे नाही आहे आमच्या तिकडं, जी भेटते तीच मी घेऊन येते. आणि जरदोजी अशा प्रकारे कट केली आहे. खूप जणींचं क्वेश्चन्स असतील की तुम्ही कशी कट केली, तर जरदोजी माझी ज्या सुईचं टोक आहे ना तिच्यामध्ये जेवढी बसते बसेल ना तेवढी कट केली आहे. कारण की जरदोजीला इथं आपल्याला काही कमी जास्त मेजरमेंट वगैरे नको आहे, कारण की आपल्याला फक्त याला राऊंड राऊंड करत जायचे. त्यानुसार मी इथं जरदोजी भरू म्हणजे कट केली आहे की जेवढी माझ्या सुईमध्ये बसेल ना तेवढी मी कट केलेली आहे तशा मापानं. छोटी मोठी झाली तरी पण कटिंगमध्ये काहीच हरकत नाही आहे, कारण आपल्याला याला फक्त राऊंड राऊंडनी फिरवत जायचं आहे, त्यामुळं इथं छोटी मोठीचा विषय नाही आहे. तर इथं बघू शकता ह्या डायरेक्शननी बरोबर तुम्हाला फिरवत जायचं आहे, म्हणजे अगोदर समोरच्या बाजूनी जाऊन मग परत तिकून यायचं आहे. तर तुम्हाला मी सांगण्यापेक्षा मला एवढं सांगता येणार की कसं फिरवायचं. तर तुम्ही इथं बघू शकता अगोदर पुढच्या साईडनं फिरवती आणि नंतर त्या साईडनं इकून येते, जेणेकरून फिनिशिंग फिनिशिंग जी आहे ना तर ते खूप छान येते. म्हणजे तुम्हाला इथं दिसत असेल की फुलाला फिनिशिंग जी आहे ना तर ती कशी आली. आणि इथं लास्टला एंडला तुम्हाला मात्र मोजून घ्यायची जरदोजी की जेवढी लागेल तुम्हाला, एक्स्ट्राची घ्यायची नाही आहे, मग त्या फुलाची फिनिशिंग बिघडेल यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही जेवढी हवी तुम्हाला तेवढीच जरदोजी तुम्हाला इथं घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथं व्यवस्थित अशी गाठ मारून द्यायची आहे. इथपर्यंत एंड झालं आहे आपलं हे फुल आता. आणि सेम आपण खाली पण तसे स्टोन चिटकवले होते तिथं पण सेम याच प्रकारे अशीच आपण जे आहेत तर ती जरदोजी चिट हे करून घेणार आहोत, घेतलेली आहे. आता परत याला काय करायचं आपल्याला, व्हाईट कलरची मी चार नंबरची मणी घेतलेली आहेत आणि शुगर बीट्स घेतलेला आहे. एक शुगर बीट्स एक व्हाईट कलरचा मणी, एक शुगर बीट्स एक व्हाईट कलरचा मणी अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर आता तुम्हाला इथं मी एक राऊंड केला आहे व्हाईट पेन्सिलनं, जेणेकरून ते इक्वल अंतर यावं यासाठी. तर ते इक म्हणजे आपला जो राऊंड आहे ना तर तो व्यवस्थितरित्या असा बरोबर यावा यासाठी मी पेन्सिलने एक राऊंड आखून घेतला आहे आणि त्यानुसार बरोबर आतल्या साईडला व्हाईट मणी येतोय आणि बाहेरच्या साईडला शुगर बीट्स जातोय. हे राऊंडमध्ये आपल्याला अशा प्रकारे फक्त टाकून घ्यायचं आहे आणि या सुईमध्ये भरताना एक शुगर बीट्स एक व्हाईट कलरचा मणी असं भरायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे टाकते आणि अशा प्रकारे तुम्हाला पण टाकायचं आहे. शक्यतो नथीमध्ये ना व्हाईट कलर हा यूज होतोच, त्यामुळे शक्यतो व्हाईट कलरचे मणी नथीमध्ये यूज करा, जेणेकरून नथचा जो हे आहे ना तर तो खूप छान येतो, म्हणजे दिसायला एकदम नथ छान वाटते, कारण की नथ ही खरं तर मोत्यांची बनलेली असते, त्यामुळे आपण इथं व्हाईट कलरचे मणी यूज केलेले आहेत. मध्ये मध्ये थोडासा आवाज येतोय त्यामुळं प्लीज सॉरी <laughs> डिस्टर्ब करू नका, कारण व्हॉइस ओव्हर द्यायला वेळ भेटत नाही आहे. सध्या कामाचा लोड खूप जास्त आहे आणि प्लस इतकं छोटं बाळ घेऊन करणं म्हणजे खूप इम्पॉसिबल आहे, त्यामुळं प्लीज समजून घेत जा. तर त्यानंतर इथं मी आता हा राऊंड आपला कंप्लीट झाला आहे आणि त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत तर ते शुगर बीट्स आहेत. शुगर बीट्सना आपण एका साईडला ज्या साईडला आपण नथीचं म्हणजे घालायचा भाग ज्या साईडला करणार आहेत, आपण ज्यावेळेस नाकात नथ घालतो त्यावेळेस जो सभा भाग आपण घालायला करणार आहोत ना तर तो सोडून दिलेला आहे आणि वरचा भाग जो आहे ना तर त्याला आपण इथं शुगर बीट्सनं वर्क करतोय. तर इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमचं वर्क जे आहे तर ते कोणत्या भागाला जाते, म्हणजे नाही तर तुम्ही आखून वगैरे सगळं घ्यायचं, ज्यावेळेस डिझाईन बनवायची त्यावेळेस तुम्ही वर्कच उलट्या साईडला करून ठेवायचे. इथं तुम्हाला दिसत असेल की मी कोणत्या साईडला वर्क करते, तर तुम्हाला देखील इथं लक्ष देऊन त्या साईडला करायचे किंवा डिझाईन बनवायला जाताल एक होईल एक तसं नको व्हायला, म्हणून मी इथं तुम्हाला परत सांगते. त्यानंतर इथं बघू शकता आपण जे आहे ना तर ते शुगर बीट्सनं करून घेतलं आहे. त्यानंतर परत मी स्टोन चेन घेतली आहे, त्या मापाची कट केली आणि बी सेवन हंड्रेड हा ग्लू घेतला आहे आणि त्यानंतर मग ती स्टोन चेन जी आहे ना तर ती चिटकून देतोय आपण आता इथं. तर अशा प्रकारे जे आहे ना तर ती स्टोन चेन चिटकून द्यायची आपल्याला आणि त्यानंतर परत शुगर बीट्सने एक लाईन देऊन घ्यायची. पहिली जशी दिली होती ना सेम तशीच द्यायची एकदम चिटकून. तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला की नाही वाटला ते पण कमेंट करून सांगा. माझं पाहून जर थोड्या क्वचित काहींना जरी फायदा झाला ना तरी पण मला भारी वाटेल की माझं बघून कोणीतरी वर्क करतंय किंवा मी जे सांगते म्हणजे मला येतंय ते मला पण काही जास्त येत नाही असं म्हणत नाही मी, कारण की आपण आयुष्यभर काही ना काही शिकत असतो, त्यामुळं मला जे येतं ते फक्त मी शेअर करते, कारण मी सगळ्या प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्समधून गेलेली आहे की मी ज्यावेळेस वर्क शिकले होते त्यावेळेस आपले मराठीमध्ये व्हिडिओ नाही नव्हते वर्कचे आणि सगळे व्हिडिओ साऊथमध्ये होते, त्यांची भाषा वगैरे कळत नव्हती, पण तरी पण मी पाहायचे आणि पाहून पाहून मग ते मी हे ठरवायचे की इथं काय यूज केलेलं आहे, इथं काय यूज केलं आहे. तर अशा प्रकारे मी शिकलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कोणी कोणी नवीन असतं त्यांना एवढा अनुभव नसतो, तर त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवते खरं तर, कारण की मी ज्या फेजमधून गेले ना तर बाकीच्यांना तरी थोडंफार मदत व्हावी यासाठी. जरी आपण क्लास केला तरी पण आपण ज्यावेळेस बिझनेस करतो त्यावेळेस आपला मिनटा मिनटाला खूप सगळ्या अडचणी येत असतात, तर त्यासाठी खरं तर हा छोटासा प्रयत्न आहे. त्यानंतर मी इथं बघू शकता फिटिंगचे स्टोन म्हणू शकता किंवा पत्रा स्टोन पण म्हणू शकता, ते घेतलेले आहेत. ल लाईनमध्ये फॅब्रिक ग्लू लावून घेतला आहे आणि हे अशा शेपचे आहेत. आता हा ह्या शेपला याच्यामध्ये खूप सगळे शेप आहेत, त्यामुळं मग तुमच्या तिकडे काय म्हणतात किंवा मग हा फोटो दाखवून पण तुम्ही घेऊन येऊ शकता. आमच्या इकडे शक्यतो मी तरी फोटो दाखवूनच घेऊन येते, कारण की याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत आणि मी कशा कशाचे नावं लक्षात ठेवणार, त्यामुळे मी काय नावं लक्षात ठेवायचे एवढा काय विचार करत बसत नाही. जे चालू आहे तेच चालू आहे आपलं. आणि त्यानंतर इथं परत मी चार नंबरचे मणी घेतलेले आहेत, एक शुगर बीट्स टाकून, एक शुगर बीट्स, एक चार नंबरचा मणी आणि पूर्ण याला मी हे असे अशा प्रकारे आउटलाईन जी आहे तर ती देऊन घेतली. आता आपलं त्या साईडचं काम संपलेलं आहे. आता आपल्याला इथं लावायचे आहेत स्टोन, जे की पान शेपमध्ये स्टोन आहेत आणि हे स्टोन मी साडीच्या कलरचे यूज केले आहेत, म्हणजे अजून छान वाटावं लुक यासाठी. मी साडीचा जो कलर होता ना सेम त्याच कलरचे इथं स्टोन यूज करते. हे पॅकिंग तुम्हाला सहज दहा रुपयामध्ये कोणत्याही शॉपमध्ये भेटून जाईल. खूप कमीत कमी साहित्यात होणारी ही डिझाईन आहे आणि म्हणजे दिसायला जरी तुम्हाला वाटत असेल ना खूप सगळं साहित्य यूज झालं आहे, पण हे पा दहा दहा रुपयाच्या पुड्यांमध्ये पण तुम्हाला इझिलीमध्ये शॉपमध्ये अवेलेबल. त्यानंतर हे घेतलेले आहेत आपण साडीच्या कलरचे स्टोन, जे की पान शेपमध्ये आहेत आणि आता ते इथे लावून घेतलेत मी. आतमध्ये पण इथे एक स्टोन लावायचा, जेणेकरून अजून लुक जो आहे ना नथचा तर तो प्रॉपर एकदम सेम टू सेम नथीसारखाच येतो यासाठी. आता त्यानंतर हे सुकेपर्यंत आपण इथं राहिलेलं वर्क आहे ते कंप्लीट करून घ्यायचं. मी ज्यावेळेस वर्क करते ना त्यावेळेस अशाच काहीतरी काही महत्त्वाच्या स्टिप्स फॉलो करते, जेणेकरून पटापटा होतं. म्हणजे जे आपल्याला असं वाटतं ना की याला थोडा सुकायला वगैरे वेळ लागेल तर ते पटकन चिटकून ठेवायचं आणि तोपर्यंत दुसरं का दुसरीकडचं वर्क जे आहे ना तर ते कंप्लीट करून घ्यायचं. म्हणजे यानं आपलं काम पटापटा होतं आणि वेळ पण जास्त वाया जात नाही. मग ते सुकायला सुकेपर्यंत थांबण्यापेक्षा बाकीचं साईडचं उरकून जातं आणि आपला खूप सगळा वेळ वाचतो वाचतो त्यासाठी. तर इथं जरदोजी बघ बघू शकता मी स्टिच करून घेते आणि ही जरदोजी स्टिच करायला जो थ्रेड वा यूज केलेला आहे ना तर तो नायलॉनचा थ्रेड आहे, तंगूस थ्रेड पण म्हणू शकता तुम्ही. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये सांगित दाखवलेला आहे, त्यामुळे आता इथं काय दाखवलेला नाही आहे. तर त्यासाठी आणि अशी अशा प्रकारे इथं डबल स्टिच म्हणजे डबल जरदोजी जी आहे ना डबल लाईन तर ती देऊन घेतली आहे, जेणेकरून याचा लुक जो आहे ना तर थोडासा म्हणजे असं मोठा झाला तर ते अजून छान दिसतं. यासाठी मग याच्या डबल लाईन्स देऊन घेतलेल्या आहेत मी जरदोजीच्या इथं. आणि आता इथं लास्टला तुम्हाला फक्त मोजून जरदोजी घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जेवढी हवी ना तेवढीच मापानं कट करायची आहे, कारण की मध्ये तुम्ही छोटी करा मोठी करा काहीच प्रॉब्लेम नसतो, परंतु ज्यावेळेस शेवट होणार असतो ना डिझाईनचा तिथं तुम्हाला मोजून घ्यायची आहे, म्हणजे खूप जास्त व्हायला नको, मग जास्त झाल्यानंतर ती परत एकदा कट करता येत नाही, त्यासाठी तुम्हाला अगोदरच कट करायची आहे आणि त्यानंतर मग त्या जागेवरती तिथं त्या प्रकारे फिटिंग करून द्यायची. आता त्यानंतर तिथं झालं, आता लगेच ह्या शेपला देखील आपल्याला जरदोजी इथं बस अटॅच करायची. तर त्यासाठी तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर इथं स्टोनचं माप घ्यायचं आहे बरोबर, आणि त्यानंतर तुम्हाला त्या स्टोनला जी आहे ना तर ती जरदोजी व्यवस्थित अशी अटॅच करायची आहे. तर इथं माझ्याकडून थोडीशी जरदोजी कमी पडली होती ह्या स्टोनला, मग मी बाकीच्या स्टोनला जी आहे ना तर ती थोडी थोडी एक्स्ट्रा काढली आणि त्यानंतर मग परत अटॅच केली. तर इथं बघू शकता माझ्याकडून थोडीशी कमी पडली होती. हा प्रॉब्लेम कधी कधी तुम्हाला देखील येऊ शकतो, त्यामुळं घाबरायचं नाही आहे. परत त्या मापानं थोडासा तुकडा कट करायचा आणि त्यानुसार तिथं परत आपण अटॅच करून देतोय, म्हणजे व्यवस्थित दिसतं, असं काही वाटत नाही परत तुम्ही अटॅच केलं आहे. तर बघू शकता वरच्या साईडला देखील सगळीकडे मी त्या प्रकारेच सगळ्या स्टोनला जे आहे ना तर ती जरदोजी लावून घेतली आहे. आतमध्ये एक स्टोन चिटकवला होता आपण, त्याला देखील सेम टू सेम जरदोजी लावून घेतली आहे. आणि आता त्यानंतर इथं जे खाली स्टोन आहेत ना तर त्याला देखील आपण जरदोजी स्टिच घेतोय, परंतु याला थोडंसं वेगळ्या प्रकारे घेतोय, कारण की याला वरती जे आहे ना तर ते मी असं गोल बनवते आणि त्यानंतर परत याला राऊंड घेते. इथं तुम्हाला दिसतच असेल, जेणेकरून डिझाईनचा लुक जो आहे ना तर तो अजून छान यावा यासाठी थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मग असं अशा प्रकारे बनवलेलं आहे. तुम्ही पण बनवू शकता. तुम्हाला जर जरदोजी वर्क अवघड वाटत असेल ना तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुम्हाला नक्कीच याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवेल जरदोजी वर्कवरती. त्यासाठी मला तशा कमेंट्स करत जा, म्हणजे मग मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवत जाईल. आणि लाईक पण करत जा, व्हिडिओ शेअर करत जा आणि पूर्ण पाहत जा, म्हणजे मला पण भारी वाटेल व्हिडिओ बनवायला. तर त्यासाठी तर इथं बघू शकता परत आपण जे आहे ना तर इथं खालचं बनवून झालं आपलं आता स्टोनचं जरदोजी वगैरे. त्यानंतर इथं नथेच्यामध्ये जी थोडीशी जागा उरली होती ना तर तिथं या प्रकारे मी तीन तीन शुगर बीट्स टाकून देते, जेणेकरून लुक जो आहे ना तर तो एकदम छान यावा यासाठी मी इथं तीन तीन शुगर शुगर बीट्स जे आहेत ना तर ते टाकतीये. आणि त्यानंतर इथं बघू शकता हे जे आपले फिटिंगचे स्टोन आहेत जे की गोल आकारामध्ये आहेत ना तर ते मी इथं ब्लाऊजला अशा प्रकारे कुठे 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 चिटकून देते, जेणेकरून डिझाईन जी आहे ना तर ते आपण हायलाईट करतो. इथं मध्ये मध्ये आवाज येतोय त्याच्याकडे प्लीज दुर्लक्ष करा, कारण बाळ म्हटल्यानंतर आवाज हा होतोच. तर इथं तुम्हाला किती दाट करायची किती पातळ करायची हे तुमच्यावरती डिपेंड असतं पूर्णपणे. आणि त्यानंतर अशा प्रकारे इथं स्टोन जे आहेत तर ते चिटकून घ्यायचे आहेत तुम्हाला सगळे. आणि त्यानंतर याला आपल्याला आउटलाईन द्यायची आहे शुगर बीट्सनं. तर इथं बघू शकता मी आउटलाईन देऊन घेते शुगर बीट्सनं. तर पूर्ण हे जेवढे पण आपण बनवलेले आहेत ना तर त्याला सगळ्याला आउटलाईन देऊन घ्यायची आहे. तुम्हाला आजची डिझाईन्स कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच ना कळवा. याचा बॅक पार्टचा व्हिडिओ देखील लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. साईडला दिलेलं बेल आयकॉन नक्कीच दाबा, म्हणजे कोणताच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आवर्जून अशा सुंदर सुंदर डिझाईन्स बनवत राहा. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला नंबर आहे थोड्याच वेळात येईल तो डिझाईन पूर्ण झाल्यानंतर. तर त्या नंबरवरती कॉल करू शकता तुम्ही, तुम बुकिंग करू शकता. म्हणजे तुम्हाला जर ariwork बनवायचं असेल तर फालतू कॉल करू नका. काही काही जण खूप याला कॉल करतात की आम्ही हे blouse बनवू का, हे ब्लाऊजची प्राईस काय घ्यायची, असं तसं कुठं पण काही कमेंट करतात, तर तसं करू नका. कारण की जर तुम्हाला जर बनवायचंच असेल तरच मला कॉल करा, अन्यथा करू नका डिझाईन बनवायची असेल तर. आणि मी अगोदरच सांगते, मी अहिल्यानगरमध्ये राहते. कुठून कुठून फोन येतात तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मी कुठे राहते, जेणेकरून प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, त्यानंतर कॉल करत जा. कारण की माझ्या पण घरात माणसं राहतात, माझं छोटं बाळ आहे, प्लस माझं बिझनेस आहे, त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं, कारण कस्टमरचे blouse वगैरे खूप अर्जंटमध्ये असतात. आणि या सगळ्या गडबडीत मी प्रत्येकाचा फोन उचलते म्हणजे उचलतेच. त्यामुळं प्लीज विनाकारण फोन करत जाऊ नका. तुम्हाला जर डिझाईन बनवून हवी असेल, मी डिझाईनची प्राईस देखील सांगते. याचा बॅक पार्ट शेवट टाकलेला आहे मी, आणि न हे स्लीव्ज आणि बॅक पार्ट ह्या दोन्हीचा मिळून मी चार्ज जो आहे तर तो चौदाशे रुपये घेतलेला आहे. कुणाला बनवायचं असेल तर ह्याच किमतीत तुम्हाला बनवून भेटणार आहे. याच्या लास्ट लास्टलाच बॅक पार्टचा देखील व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही पहा. आणि तुम्हाला फ्रंट नेक दोन्ही स्लीव्जवरती आणि बॅकला अशी डिझाईन बनवून भेट भेटेल एक हजार चारशे रुपयामध्ये. शिपिंग चार्ज तुमच्याकडे लागणार आहेत. कुणाला बनवायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉल करू शकता. विनाकारण कॉल करू नका. इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून पाहिलं त्याबद्दल thank you.